नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यात उमरखेड येथील नगर परिषद समोर आणि गेल्या तीन दिवसापासून मराठा मावळा संघटनेचे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत आणि पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
जय शिवराय. आज या ठिकाणी उमरखेड तालुक्यामध्ये मराठा मावळा संघटनेच्या वतीने व अश्वरूढ पुतळा कृती समितीच्या वतीने या ठिकाणी उपोषण करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा राजकारणाचा विषय नाहीये, त्यामुळे उमरखेड वासियांना आणि इथल्या राजकारण राजकारणी एक विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या या ठिकाणी, या स्वच्छ ठिकाणी आपलं घाणेरडं राजकारण या ठिकाणी करू नये, हे आश्वासन मला या ठिकाणी सर्वप्रथमतः द्यायचं आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा व्हायला पाहिजे यासाठी मराठा मावळा संघटनेच्या वतीनं आपले संतोष चव्हाण पाटील या ठिकाणी उपोषण करत आहेत. या ठिकाणी छत्तीस दिवस साखळी उपोषण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि छत्तीस दिवस ते या ठिकाणी साखळी उपोषण करत असताना कोणतंही प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नसून आणि कोणताही अधिकारी त्यांच्याकडे विचारपूस न करण्यासाठी व कोणी कोणीही त्यांची विचारणा न केली यासाठी मराठा मावळा संघटनेने आणि त्यांनी वैयक्तिक असा निर्णय घेतला की कोणत्याही या अधिकाऱ्याला जाग येत नसल्यामुळे आपण या ठिकाणी अन्नत्याग उपोषण केलं पाहिजे. त्यामुळं गेली तीन दिवस झाली आणि आज या ठिकाणी तीन दिवसापासून संतोष चव्हाण पाटील या ठिकाणी आमरण व आपलं अन्नत्याग उपोषण या ठिकाणी करतायत, पण देखील या ठिकाणी कोणत्याही प्रकारची हालचाल या प्रशासनाची आपल्याला दिसत नाहीये. त्यांनी सांगितलंय की त्या ठिकाणी या पुतळ्याचं नियोजन झालेलं आहे व ठेकेदारालाही देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे, परंतु या ठेकेदारालाही जाग आली पाहिजे की या ठिकाणी कुणीतरी अन्नत्याग करण्यासाठी या ठिकाणी बसलेला आहे आणि हे पुतळा उभं राहण्यासाठी एवढा संघर्ष चालला आहे, तर त्या ठेकेदाराला या ठिकाणी जाग येत नाहीये आणि तो देखील या ठिकाणी इथं त्यांची दखल घेत नाहीये. मला या ठिकाणी सांगायचंय की यानंतर अजून गेले कितीक दिवस हे आंदोलन चालेल आणि यानंतरही देखील कितीक दिवस यांना अन्नत्याग करावा लागेल हे जर आम्हाला कळालं आणि याच्यानंतर जर कधी देखील आपल्याला समजत आहे की हे अन्नत्याग पुढे आठ दिवस चालेल, पाच दिवस चालेल, परंतु जर यांच्या जीवाला काही हानी झाली तर मराठा समाज या ठिकाणी शांत बसल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच आश्वासन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हा, सांगा पाटील, आजच्या उपोषणाविषयी उपोषणाविषयी.
जय शिवराय. उमरखेड येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदिस्त पुतळा जो होता, तर नगरपालिकेने झाली तीन वर्षे तेव्हापासून बंदिस्त होता. त्या संदर्भात मराठा मावळा संघटना व अश्वारूढ पुतळा कृती समिती यांचा झाली तीन वर्ष लढा चालू आहे. त्याच लढ्याच्या माध्यमातून बावीस जुलै रोजी एक जन आंदोलन शिवप्रेमींचं, दोन्ही संघटनांच्या माध्यमातून शिवप्रेमींचं एक जन आंदोलन उभं केलं होतं. त्याच वेळेस नगरपालिकेने एक महिन्याची मुदत म्हणजे बावीस तारखेपर्यंत, बावीस ऑगस्टपर्यंत त्यांना ती मुदत, तिची बावीस तारीख संपून गेली आणि त्यानंतर सुद्धा नगरपालिकेला जाग येईना म्हणून आमचे संतोष चव्हाण पाटील यांनी अन्नत्याग उपोषण झाले तीन दिवस, आज दिवस तिसरा आहे, तेव्हापासून चालू केलंय. आजच मुख्याधिकाऱ्यांची भेट झाली, त्यांनी सांगितलंय की आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या जे आपले कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना बोलून घेतो इथं आणि लवकरच त्यांच्याकडनं त्यांना कामाची वर्क ऑर्डर देऊन कामाला चालू करण्याचं आश्वासन ते देत आहे. पण याच्यामध्ये बरीच काही लोक आहेत उमरखेडमधील की राजकारण राजकारण म्हणजे श्रेयासाठी राजकारण करू पाहत आहेत. पण हे कदापि या दोन्ही समित्या ज्या असतील, एक मराठा मावळा संघटना असेल, एक कृती समिती असेल, हे या गोष्टी कोणाला श्रेय घेऊन देण्याचा प्रयत्न करणार नाही. तसा काही प्रकार होणार नाही, कारण दैवत हे सर्वांचं आहे, ते सन्मानानं व्हावं यासाठी झाले तीन चार दिवस आज संघटनेच्या माध्यमातून आम्ही इथं बसलो आहोत. त्याचा योग लवकरच एक दोन दिवसात येईलच अशी आशा आहे. आणि आमच्या आंदोलनाला ज्या दिवशी काम काम चालू होईल आणि नारळ फुटेल त्या दिवशी असं वाटेल की होय, आमच्या कामाला यश आहे.